रायगड सम्राट अल्पा लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रेतीच्या सेवेसाठी सदैव पुढे रायगड सम्राट राजकीय सामाजिक शैक्षणिक शेती विषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूज करा आज आपण बघतोय आणि मागच्या अनेक वर्षापासून आपण बघतोय कि विक्रंजने अगदी छोटा कार्यकर्ता असतो अगदी बॅनर लावण्यापासून पक्षाचे झेंडे लावण्यापासून ज्या कामाला सुरुवात केलेली आहे आणि म्हणून असा कार्यकर्ताच काहीतरी करू शकतो आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीमध्ये अशा काम करणाऱ्या कार्यकर्त्याला कुठंतरी न्याय मिळतो हे विक्रांतजीकडे बघितल्यानंतर आपल्याला समजेल परंतु त्यासाठी त्या माणसामध्ये ते कर्तृत्व असावं लागतं आणि ते कर्तृत्व पक्षाच्या श्रेष्ठ नेतृत्वाने बघितलं आणि म्हणून आज विक्रांतजी ज्या पद्धतीनं चढताक्रम या ठिकाणी अग्रक्रम करत आहेत त्याचप्रमाणे अशाच पद्धतीनं विक्रांजीकडून एक मार्गदर्शन घेऊन याच्यापुढे पुढे येणाऱ्या युवा पिढीतील ज्या कार्यकर्त्याला चांगल्या लेवलला काम करायचं आहे तर आपल्या कामाची सुरुवात कशी करावी अगदी विद्यार्थी दशेपासून मी विक्रांतजींच्या सोबत आहे त्यांनी विद्यार्थी याच्यापासून सुरुवात केलेली आहे आपल्या कामाला आणि आज चांगल्या पद्धतीनं विक्रांतजी एक महाराष्ट्राचं एक सक्षम नेतृत्व म्हणून भारतीय जनता पार्टीचे महासचिव या ठिकाणी त्यांची नियुक्ती झालेली आहे आणि आज अशा आमच्या या नेत्याचा वाढदिवस आहे खऱ्या अर्थानं आज आपण बघितलं की या ठिकाणी आपल्या केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ या ठिकाणी उपस्थित होते त्यांच्याकडून आपण ऐकलं गेल्या वर्ष आपण बावनकुळे साहेबांच्या तोंडून ऐकलं की विक्रांतजीने कशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये काम केलेलं आहे आपण बघतोय आपल्याला आपल्या पनवेल परिसरातलं त्यांचं काम माहिती आहे परंतु महाराष्ट्रामध्ये ते कशा पद्धतीने काम करत आहेत हे आपल्याला आपल्या नेत्यांकडून कळतं आणि जेव्हा आपल्या नेत्यांकडून हे कळतं तेव्हा आम्हाला कुठेतरी असं आमचा ऊर भरून येतो की आमचा नेता आज एवढ्या मोठ्या पातळीवर काम करत आहे आणि खऱ्या अर्थानं त्याला आज न्याय मिळत आहे आणि अजून चांगल्या पद्धतीचा न्याय मिळावा आणि आमचे नेते याच्या पुढे आमदार व्हावेत अशी आमच्या मनची इच्छा आहे आणि ती इच्छा लवकरच महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी पूर्ण करेल अशी मला या ठिकाणी अपेक्षा वाटते आणि आज विक्रांतजीला या ठिकाणी मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो धन्यवाद आणि खऱ्या अर्थानं विक्रांतरी माझ्या मुलासारखे असतील तरीसुद्धा मी भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्या अडतीस वर्ष काम करतो प्रोटोकॉल काय आहे तो मला माहिती आहे खरं म्हणजे मी बोलायला नाही पाहिजे पण नाही नाही काय ना नाही तर या ठिकाणी विक्रांतजींचं ज्या आज वाढदिवसाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं आम्हाला एक कौतुक वाटतं अभिमान वाटतो की कालपर्यंत विक्रांतजींच्या बरोबर आपल्या ऑफिसला येणारा एक साधा कार्यकर्ता अनेक वर्ष पक्षाशी एकनिष्ठ राहिलेला पुण्यासारख्या एवढ्या प्रचंड मोठ्या महानगरपालिकेचा महापौर झालेला खऱ्या अर्थानं जो रेसलर आहे कुस्तीपट्टू आहे ही ओळख तुम्हाला कदाचित माहिती नसेल आणि मी भाग्यवान आहे की जेव्हा भारतीय जनता पार्टीतर्फे पुण्यामध्ये तिकीट कोणाला द्यायचं त्याच्यासाठी भारतीय जनता पार्टीने मला आणि कृपा शंकर सिंगला पाठवलं होतं आणि जेव्हा आम्ही समोर बसलो तर येईल त्या व्यक्तीच्या तोंडामध्ये मोरेजींचं नाव होतं मला कौतुक वाटलं मला अभिमान वाटला आम्हाला कोणाला सांगायची गरज पडली नाही आणि त्या पद्धतीनं आज आपल्यातला एक साधा कार्यकर्ता केंद्राचा मंत्री होतो एवढंच नाही पण हा मंत्री व्हायच्या अगोदर मी दिल्लीत जेव्हा आदरणीय मोदीजी शपथ शपथविधीच्या कार्यक्रमाला आम्ही गेलो अण्णा पण त्या ठिकाणी कार्यक्रमाला आलेले होते माझ्यावर माझा एक कार्यकर्ता संकेत होता आणि आम्ही त्या महाराष्ट्र सदनाला मोदीजींचे सह भेट झाले वयाला आदर ठेवून मला नमस्कार केला आणि मला मला तोपर्यंत माहिती नव्हतं यांनाही माहिती नव्हतं की थोड्या वेळाने मोदीजींच्या बाजूला उभं राहून दिल्लीत शपथ घ्यायची होती यांनाही माहिती नव्हतं ही भारतीय जनता पार्टी आणि एवढं झालं तरी यांचे पाय जमिनीवरती आहेत जो प्रत्येकाला आत्ता तुम्ही सगळ्यांनी बघितला असेल असा मंत्री तुमच्या आमच्यात बसलेला साधा मंत्री तुमच्या हाकेला देणारा मंत्री कुठंही बघितला नसेल जेव्हा जेव्हा आम्ही या ठिकाणी बोलू जे आपल्या सगळ्यांची कामं या ठिकाणी असतील तेव्हा तेव्हा हकेला ओ देण्यासाठी ते तत्पर राहतील हे मला नक्की माहिती आहे आणि एकच या ठिकाणी एक विनंती करतो की अण्णा या ठिकाणी आमच्याकडे अनेक आमच्या संघर्ष समितीने आपल्या विमानतळाला आदरणीय दिबा पाटील साहेबांचं नाव द्यायचा प्रयत्न केला आहे अनेक आंदोलनं त्याच्यामध्ये केलेली आहे ती संघर्ष समिती आपल्याला भेटायला सुद्धा येणार आहे आदरणीय रामशेह ठाकूर साहेबांची माझं तिथे स्टेजवरती बोलणंही तसं झालं आणि मलाही थोडासा त्या संघर्ष समितीमध्ये किंवा या विमानतळाला नाव देण्यासाठी त्या या संघर्ष यात्रेत आंदोलनात भाग घेण्याचं भाग्य मला मिळालं तर खांद्याला खांदा लावून काम करायचं मला त्याच्या व्यासपीठावर उभं राहायचं मला भाग्य मिळालं अशा व्यक्तीच त्याच्यामध्ये आमचा पनवेल परिसर या दिवांच्या नावामुळे दिसतय ही प्रगती दिसते या देशात असा नेता होऊन गेला की त्याच्यामुळं साडेबारा टक्के साडे बावीस टक्के आम्ही या ठिकाणी बघतोय अशा नेत्याचं नाव या ठिकाणी विमानतळाला मिळावं ही आपल्याला मी नम्रपणे विनंती करतो त्यासाठी संघर्ष समिती आपल्याकडे येईल त्यांनी ते, ये, ते रामशेठ ठाकूर साहेबला आम्ही जाणारच आहोत दा सगळे तर त्या पद्धतीने याला प्रायोरिटी मिळेल एवढी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र